Hack to manifest abundance in your life. नमस्कार, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. आज तुम्हाला एक अशी टिप देणार आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जे हवंय ते तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. सो ही सिम्पल टिप आहे, ती म्हणजे गिव्हर्स गेन. आणि ह्याचा रेफरन्स आपल्या अध्यात्मामध्ये पण आहे. म्हणजे विदुर नीती असेल, भगवद्गीता असेल, रामचरितमानस असेल, या सगळ्यामध्ये दानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आपले 5 कर्मेंद्रिय आणि 5 ज्ञानेंद्रिय ह्याच्या मदतीने आपण वेगवेगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये कमवत असतो. सो याच 10 देवतांचा मान म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यात 10% दान केलं पाहिजे. मग हे दान तुम्ही वेगवेगळ्या स्वरूपात करू शकता. तुम्ही श्रमदान करू शकता, तुम्ही स्वतः कमवलेल्या पैशाच्या माध्यमातून 10% दान करू शकता किंवा तुम्ही माहिती रूपाने सुद्धा दान करू शकता. स्वतः दशरथ महाराजांनी पुत्रकामेष्टी यज्ञाच्या आधी भरभरून दान केलं, म्हणूनच त्यांना रामासारखा सुपुत्र जन्माला आला. सो तुम्हाला सुद्धा तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला जे हवंय ते अट्रॅक्ट करायचं असेल तर आधी ते दुसऱ्याला द्या, म्हणजे ते आशीर्वाद स्वरूपात तुम्हाला भरभरून मिळेल. मी गेले काही दिवस हे दानाचं महत्त्व जाणून वेगवेगळ्या पद्धतीने दान करण्याचा प्रयत्न करते आणि त्यातून मला जे एक आध्यात्मिक शांती मिळते ते तुम्हाला सुद्धा मिळावी ह्यासाठी ही स्पेशल व्हिडिओ. सो तुम्ही सुद्धा दान करणार असाल तर आता कमेंट बॉक्समध्ये A for abundance मेंशन करा, म्हणजे तुमच्या लाईफमध्ये सुद्धा अबंडन्स अट्रॅक्ट होईल.